मी Ritesh Maskare, Vigor Biotech private limited, Indore, वर वर्धा जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे. आज आपण आहे राजूभाऊ मस्कर यांच्या शेतामध्ये पुजईला. तर त्यांनी आपला महाकाल चणा लावलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडनं की त्यांना महाकाल चणा कसा वाटला. तर नमस्कार राजूभाऊ, आपला एकदा परिचय आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझं नाव राजू मस्कर, राहणार पुजई, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस डबल झिरो डबल आठ वीस. तर हा माझा चना जो आहे हा अडीच फूट अंतर आहे आणि तो एकरी वीस किलो पेरलेला आहे. आणि महाकाला चना आहे एक नंबर सुपर आहे, डबल घाटी आहे, चाळीस ते पन्नास पन्नास टक्के डबल घाटी आहे आणि सिंगल आहे. पण दाण्याचं म्हणजे घाटी ठोकर आहे, वजनदार आहे आणि एका झाडाला कमीत कमी पन्नास ते सत्तर ऐंशी शंभर फुटवे आहे एका झाडाला. आणि उत्पन्न येण्याची शक्यता कमीत कमी बारा क्विंटलच्या वर, बारा क्विंटल ह्या असं ह्यावर साल म्हणजे ना सुटेबल नाही चण्याला, चण्याला सुटेबल नसून मला वाटते का कमीत कमी एकरी बारा क्विंटलच्या वरून आवरेज येण्याची शक्यता आहे. आणि हा एक नंबर चणा आहे आणि वजनदार आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सिंगल झाड आहे, सिंगल झाड आहे आणि घाट्या पण पहा, सब ब्रँचेस काढणारी व्हरायटी आहे, फुटवे करणारी व्हरायटी. एका झाडाला पाहू बघू शकता जवळपास पन्नास चाळीस पन्नास फुटवे आहे एका झाडाला, तुम्ही बघू शकता. हे सिंगल, हां, तर हे सिंगल झाड आहे महाकालचं, तुम्ही पाहू शकता.
आपल्या शंभरच्या वर आहे.
आणि घाटा पण पाहू शकता. आता शेतकरी म्हणतात की बा वाढल्यानंतर येल्या जाते, पण तुम्ही पाहू शकता या व्हरायटीचं कॅरेक्टर. आणि घाट्या पण पाहू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तीन फुले आहे. जवळपास बारा घाट्या तयार आहे आणि तीन फुलं आहे. ठीक आहे,
आणि याला याला स्प्रिंक स्प्रिंकलरचे पाणी आतापर्यंत पाच पाणी झालेले आहे,
कंदीळ बसला असता. हां,
अरे बापरे.
पाच पाणी, हे पाचवं पाणी चालू आहे. आणि कटाचं वल पाणी वलून हे सहावं पाणी, कटाळा धरून सहा पाणी. तर तुम्ही विचार करू शकता जमिनीची क्वालिटी काय, एकदम हलकी आहे. हलक्या जमीनसुद्धा हे बारा क्विंटलच्या वर आवरेज देणारी व्हेरायटी आहे महाकाल विगरची. तर तुम्ही लावू शकता पुढच्याला, चांगली व्हेरायटी, एक नंबर.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.